बातमी नवी मुंबईमधून. नवी मुंबईमध्ये कोल्ड प्लेच्या शोचं आयोजन करण्यात आलेलं आहे. नवी मुंबईच्या DY Patil स्टेडियममध्ये कोल्ड प्लेच्या शोचं आयोजन करण्यात आलंय. कोल्ड प्लेमुळे नवी मुंबई मालामाल होणार आहे. हॉटेल पार्किंगच्या जागा फुल झालेल्या आहेत. पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त त्या ठिकाणी पाहायला मिळतोय. तर वाहतूक व्यवस्थेमध्ये देखील बदल करण्यात आलेला आहे. 3 दिवस अवजड वाहनांना नवी मुंबईमध्ये प्रवेश बंदी करण्यात आलेली आहे. नवी मुंबईमधील डॉक्टर DY Patil स्टेडियमवर 18, 19 आणि 21 जानेवारी रोजी कोल्ड प्लेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. कार्यक्रमाच्या निमित्ताने नवी मुंबई शहरामध्ये 10 ते 15 हजार अधिकची वाहनं येण्याची शक्यता आहे. त्यामुळे वाहतूक नियमांमध्ये बदल करण्यात आला आहे.
हमने हर दिन की एक एक ट्रेन रखी है and importantly also for the return journey, because जब भी आते हैं तो धीरे धीरे आ सकते हैं, लेकिन जब भी एग्जिट है तो एक शॉट में सब लोग निकलेंगे. तो for that purpose it's very important to have the train service. These already all of them know कि सेल्फ ड्राइव नहीं होना है, so going to park is really in the hands of the drivers or the Uber drivers and things like that. तो क्या होता है, so we have had a अलग level of communication with Uber, with the drivers, and we have also spoken to our consumers of how to educate their drivers. उनको क्या बोलना है कि कहाँ जाना है.
या कार्यक्रमाला येणाऱ्या प्रेक्षकांना आपापल्या तिकीट्सवर त्यांचे गेट्स दिलेले आहेत, त्या गेट्समधूनच त्यांनी प्रवेश करायचा आहे. त्यासाठी मोठ्या प्रमाणात सायनेजेस लावण्यात आलेले आहे. या कार्यक्रमासाठी येताना काही वस्तू त्यांनी आणायच्या नाही आहे त्यांच्यासोबत, त्याची लिस्ट आम्ही सगळ्या मीडियावर, बुक माय शोच्या ॲपवर दिलेली आहे. त्या वस्तू त्यांनी कृपा करून घेऊन येऊ नये. शोचे जे तिकीट्स आहे ते ब्लॅक मार्केटिंग किंवा खोट्या तिकीट्स विक्री संदर्भात सुद्धा मोठ्या प्रमाणात आम्ही इंटेलिजन्स नेटवर्क ॲक्टिव्हेट केलेला आहे. त्याचबरोबर त्या ठिकाणी खोट्या तिकीट्स कोणी घेऊन येत असेल, खोटी तिकीट किंवा ब्लॅक मार्केटिंगनी तिकीट विकत घेतली असेल तर त्यांनी त्या तिकीट त्या ठिकाणी चेक करण्यात येईल आणि खोटी तिकीट आढळली तर त्या व्यक्तींवर कायदेशीर कारवाई त्या ठिकाणीच करण्यात येईल.
आपण आपल्याबरोबर डहाणे सर आहेत, पोलीस उपायुक्त, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. सर, काय सांगाल, पोलीस बंदोबस्त कसा असणार आहे, काय काय या ठिकाणी आपल्याकडनं आवश्यक ती काळजी घेण्यात येत आहे?
त्या संदर्भात 18, 19 आणि 21 ला जवळपास हा कोल्डप्लेचा कार्यक्रम आहे. यासाठी संपूर्ण भारतभरातला प्रेक्षक या कार्यक्रम बघायला येणार आहे. त्यासाठी नवी मुंबई पोलिसांनी येणाऱ्या प्रेक्षकांसाठी जवळपास 60 ठिकाणी पार्किंगची व्यवस्था आयोजकांच्या मार्फत करवलेली आहे आणि त्या ठिकाणी येणारे प्रेक्षक हे आपले स्वतःचे वाहन त्यांच्या बुक माय शोच्या ॲपवर पार्किंग बुक करू शकतात आगाऊ आणि त्या ठिकाणी ठेवू शकतात. तिथनं सिटी फ्लोची बस त्यांनी बुकिंग केलेलं आहे प्रत्येक पार्किंगवरनं कार्यक्रमाच्या ठिकाणी येण्यासाठी आणि त्याचा वापर करून कार्यक्रमाच्या ठिकाणी ते लोक येऊ शकतात. कार्यक्रमाच्या संपूर्ण 1 किलोमीटरच्या परिसरामध्ये नो पार्किंग झोन आहे. नवी मुंबई पोलिसांनी संपूर्ण गेट्सवर 10 गेट्सवर स्निफर डॉग तैनात केलेले आहे. ते 10 गेट्सवर हे जे रेड स्निफर डॉग आहे हे नार्कोटिक सबस्टन्सेस आहे किंवा अशी प्रतिबंधित वस्तू आहे, हे जर का कोणी आतमध्ये घेऊन जात असेल तर लगेच तात्काळ त्या संदर्भात ते अलर्ट देऊ शकतात. आणि त्याचबरोबर मोठ्या प्रमाणात चेकिंग सुद्धा या संदर्भात लावण्यात आलेली आहे. जे कोणी अशा प्रकारची वस्तू किंवा घेऊन येताना सापडे त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येईल. जे ब्लॅक मार्केटिंग आहे त्या संदर्भात विशेष करून आजूबाजूच्या परिसरामध्ये जवळपास 10 टीम्स नेमलेल्या आहे की ब्लॅक मार्केटिंगवर लक्ष ठेवतील. जे कोणी लोक ऑथराईज प्लॅटफॉर्म सोडून इतर प्लॅटफॉर्मवरून ज्यांनी अशा अनऑथराईज तिकीट्स घेतलेल्या आहे, खोट्या तिकीट्स घेतलेल्या आहे, त्या संबंधित विकत घेणाऱ्यावर आणि विकणाऱ्यावर कडक कारवाई करण्यात येईल आणि संबंधित लोकांना दंडात्मक आणि जे कायदेशीर कारवाई आहे ती सुद्धा कारवाई करण्यात येईल.
कविता लोखंडे, Jai Maharashtra, नवी मुंबई.